गोमांस विक्री करण्याच्या उद्देशाने गोवंश जातीच्या जनावरांची कत्तल केलेले गोमांस कोतवाली पोलिसांनी केले जप्त. कोतवाली पोलिसांची कारवाई. दिनांक दोन जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एकच्या सुमारास पोलीस निरीक्षक प्रताप दराडे साहेब, कोतवाली पोलीस स्टेशन यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की आंबेडकर चौक, झेंडीगेट, अहिल्यानगर येथे एका पत्र्याच्या शेडमध्ये वसीम बशीर शेख हा महाराष्ट्र शासनाने बंदी केलेल्या तसेच कोणत्याही पशु वैद्यकीय अधिकाऱ्यांकडून पूर्व तपासणी न करता लोकांच्या आरोग्यास धोका उत्पन्न होईल अशा पद्धतीनं गोवंशीय जनावरांचे मांसाची विक्री करण्याकरिता त्यांची कत्तल करीत आहेत अशी माहिती मिळाल्याने त्यांनी तात्काळ गुन्हे शोध पथकाचे अंमलदार व पंचासह बातमीतील नमूद ठिकाणी जाऊन कारवाई करण्याबाबत आदेशित केले असता आंबेडकर चौक, झेंडीगेट, अहिल्यानगर येथे दुपारी सव्वा एकच्या सुमारास छापा टाकून कारवाई केली. पोलिसांनी पंचासमक्ष कारवाईत सत्तर हजार रुपये किमतीचे गोवंशीय जनावरांचे मांसाचे लहान मोठे तुकडे कापलेले, त्यात हाडके, मांस, त्याचे अंदाजे वजन साडेतीनशे किलो, प्रत्येकी दोनशे रुपये किलोप्रमाणे, एक लोखंडी सुरी असा एकूण सत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून ताब्यात घेतला. वसीम बशीर शेख, वय छत्तीस वर्षे, राहणार घासगल्ली, कोटला झोपडपट्टी, अहिल्यानगर याच्या विरुद्ध सरकारतर्फे कोतवाली पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल झाला असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास हेड कॉन्स्टेबल रोहिणी दरंदले हे करीत आहेत. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अहिल्यानगर शहर विभाग अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रताप दराडे, गुन्हे शोध पथकाचे head constable Rohini Darandale, head constable A P Inamdar, police constable Deepak Rohkale, Tanaji Pawar, Suraj Kadam, Shirish Tarte, Dattatray Kotkar, Sachin Lolge, Somnath Raut, police constable Pratibha Nagare यांच्या पथकाने केली आहे.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.